नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय मराठी अभिनेत्रीने आनंदाची बातमी दिली आहे. तिने स्वतःची हक्काची कार घेतलेली आहे. ही अभिनेत्री म्हणजे प्रसिद्धी किशोर. नुकतीच अभिनेत्रीने तिच्या घरी नवीन गाडी आणली आहे आणि ही आनंदाची बातमी तिने चाहत्यांसोबत शेअर केली आहे. आम्ही दोघी, नकुशी, उदे ग अंबे यांसारख्या मालिकांमध्ये अभिनेत्री प्रसिद्धी किशोर झळकली आहे. परंतु तिला नकुशी या मालिकेमुळे ती महाराष्ट्रात घराघरात लोकप्रिय झाली आहे. अलीकडेच प्रसिद्धी स्टार प्रवाह वाहिनीवरील उदे ग अंबे मालिकेत राणी भागवती ही भूमिका साकारली होती. नुकतीच अभिनेत्रीने तिच्या पतीसह गाडी खरेदी करून चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. पतीच्या वाढदिवशी तिच्या घरी नव्या गाडीचं आगमन झालं आहे. तर तिने या संदर्भात सोशल मीडियावर एक फोटो देखील शेअर केलेला आहे. यामध्ये तिने गाडीची पूजा केलेली आहे, तर तिचा संपूर्ण कुटुंब तिथे उपस्थितीत आहे. नव्या गाडीची झलक तिने सोशल मीडियावर शेअर करत चाहत्यांना दाखवली आहे. सध्या संपूर्ण कलाविश्वातून अभिनेत्री प्रसिद्धी किशोर आणि तिच्या पतीवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना प्रसिद्धी किशोर या मराठी अभिनेत्रीची कोणती मालिका आवडते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.